काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या kankavli येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका kankavli, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
उद्या दिनांक सतरा तारीख रविवार संध्याकाळी चार वाजता माझ्या मतदारसंघामध्ये देवगड शहरामध्ये महाराष्ट्राचं युवा सेनेचे प्रमुख, महाराष्ट्राचं युवा नेतृत्व आदित्यसाहेब ठाकरे हे दौऱ्यावर येत आहेत. त्यांची जाहीर सभा देवगड शहरामध्ये होते, होत आहे आणि म्हणून या सभेला मोठ्या संख्येनं जिल्हावासियांनी, मतदारसंघातल्या जनतेने आणि शिवसैनिकांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. खरं तर महाराष्ट्राचं युवा नेतृत्व म्हणून आदित्य साहेबांकडे पाहिलं जातं. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि ज्या पद्धतीनं संघटनेच्या, अ, युवा सेनेच्या जडणघडणीसाठी जी मेहनत आदित्य ठाकरे साहेब घेत आहेत आणि त्यांची जी, अ, त्यांचे जे विचार आहेत, त्यांच्या या सगळ्या, अ, मार्गदर्शनामुळे फार मोठं चैतन्य, फार मोठं जोश या सिंधुदुर्गाच्या युवा, अ, युवाईमध्ये, तरुणांमध्ये त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि एक शिवसेनेचा भविष्यातला एक वारसा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आदित्य साहेब हे, अ, सातत्यानं मुंबई महानगरपालिका असेल, महाराष्ट्रातल्या सगळ्या रा-, राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दौरे त्या ठिकाणी करतायत. उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांच्या सगळ्या दौऱ्यांना त्या ठिकाणी मिळतोय आणि म्हणून एक तरुणाईमध्ये एक भगवं वातावरण महाविकास आघाडीचं आणि शिवसेनेचं हे त्या ठिकाणी निर्माण होताना दिसतंय. आणि मग माझ्या मतदारसंघात आल्याच्या नंतर जो काय फरक या सगळ्या मतदारसंघामध्ये त्यांच्या येण्यानं, त्यांच्या विचारानं आणि त्यांच्या जोशपूर्ण किंवा सगळ्या त्या उत्साही वावर असल्यामुळे एक पूर्ण मतदारसंघामध्ये एक फरक त्या ठिकाणी पडणार आहे आणि मोठं मताधिक्य हे संदेश पारकरला पर्यायानं शिवसेना महाविकास आघाडीला मशाल या चिन्हावर या मतदारसंघातनं होणार आहे. म्हणून तुमच्या मा-, चॅनलच्या माध्यमातून मी माझ्या या जिल्ह्यातल्या जनतेला, या मतदारसंघातल्या जनतेला आणि विशेष करून देवगड शहरवासियांना त्या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन त्या ठिकाणी करतो. आणि ही सभा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे त्या ठिकाणी यशस्वी आपण करूया आणि कार्यकर्ते त्यासुद्धा ही स्पर्धा, ही सभा यशस्वी होण्याकरता फार मोठी मेहनत त्या निमित्ताने घेत आहेत. आणि एक आजपर्यंत ज्या उमेदवारी अर्ज दाखल करत असताना जनतेचा जो प्रतिसाद मिळाला, उत्साह मिळाला, उद्धव साहेबांची जी सभा झाली त्याला सुद्धा फार तुळशी विवाह असताना सुद्धा मोठ्या संख्येनं लोक भर उन्हामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि आता सुषमाताई अंधारेंची सभा काल वैभववाडीमध्ये झाली, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या संख्येनं वैभववाडी तालुक्यातली जनता, शहरातली जनता त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि आज या प्रचाराच्या उत्तरार्ध ही जी सतरा तारीखची जी सभा होते आदित्यची, ही अतिशय महत्त्वाची सभा आहे आणि म्हणून त्यांचे विचार ऐकण्याकरता मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी जनतेनं उपस्थित राहू अशा प्रकारचं आवाहन तुमच्या मार्फत या ठिकाणी मी करतो. खरं तर या प्रश्नावर उत्तर द्यायची मला काही त्याच्यामध्ये वाटत नाही उत्तर द्यावं, पण तरी पण मी कोण कोणाला पद देतो, नारायण राणेंना किती पक्षामध्ये राणेंनी पक्ष बदलले, किती पक्षाबरोबर राणेंनी बेईमानी केली, बेईमानी करणाऱ्या लोकांनी दुसऱ्यावर त्या ठिकाणी अशा पद्धतीचे आरोप करू नये. तुम्ही ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी तुम या नारायण राणे या दगडाला शेंदूर फासला, या राज्याचं मुख्यमंत्री केलं, ते या शिवसेनेशी, त्या उद्धव साहेबांशी, बाळासाहेबांशी हे प्रामाणिक राहिले नाही. ज्या काँग्रेसनं सोनिया गांधीनं यांना महसूल मंत्री केलं देशाचं, त्या सोनिया गांधींना च्यावर त्यांनी टीका केली, काँग्रेसचे हात हे रक्ताळलेले आहेत असं सांगितलं, त्या पक्षाशी सुद्धा हे प्रामाणिक राहिलेले नाही. आणि त्यांनी आपल्या स्वतःचा स्वाभिमान पक्ष काढला. कुठला स्वाभिमान? वर्षभरामध्ये हा स्वाभिमान सगळा संपवावा लागला आणि पक्षाचं विसर्जन करावं लागलं. त्यामुळे हे यांच्या रक्तामध्ये डीएनए यांचा बेईमानीचा आहे आणि म्हणून हे कुठल्या पक्षाबरोबर प्रामाणिक नाही आणि जनतेशी सुद्धा तितके प्रामाणिक नाही आहे. त्यामुळे त्यांनी दुसऱ्यावर आरोप करण्याची त्यांनी ही म्हणजे आरोप करू नये अशा मताचा मी आहे. या मतदारसंघामध्ये परिवर्तनाचं वातावरण आहे, एक उत्साहाचं वातावरण आहे. लोक लोक प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आहेत, लोक भ्रष्टाचारांच्या विरोधामध्ये आहेत, लोक घराणेशाहीच्या विरोधामध्ये आहेत.
जी काय पैशाची मस्ती आणि जी काय सत्तेची गुर्मी हे सगळी जी नितेश राणेंना आहे, ही जनते जनता जी आहे हा यांचा माज येत्या वीस तारीखला पर्यायानं ज्या दिवशी निकाल लागेल तेवीस तारखेला त्या दिवशी ही जनता सिंधुदुर्गातली आणि या मतदारसंघातले मतदार हा जो त्यांचा जो माज आहे हा माज त्या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या पद्धतीनं यांचा जो राजकीय प्रवास आहे, हे काय सांगतात जे या राज्याचे उपमुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे प्रमुख तेच फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांच्या नावामध्ये खोट आहे, हे तुम्हाला काही देणार नाही. हे काय सांगतात, आर एस एस हे हाफ चड्डीवाले आहे. ज्या मी सातत्यानं सांगत आलो, ज्या भाजपचं म्हणजे स्वर्गीय आप्पासाहेब गोगटेंचं कार्यालय, या कार्यालयावर त्या ठिकाणी अंडी फेकण्याचं काम कोणी केलं, त्या नितेश राणेंनी केलं. दगड फेकण्याचं काम कोणी केलं, त्या नितेश राणेंनी केलं. पुण्यामधला राम गणेश गडकरींचा पुतळा जो कोण पाडत असेल त्याला पाच लाख रुपयाचं बक्षीस हे लावण्याचं कोणी सांगितलं, हे नितेश राणेंनी सांगितलं. आणि त्याचबरोबर आजच्या दोन जे दोन नेते यांच्या प्रचारासाठी या जिल्ह्यामध्ये आले, म्हणजे त्याच्यामध्ये विनोद तावडे साहेब आहेत. विनोद तावडे साहेबांनी काय सांगितलं की आता बाहेरचा पालकमंत्री नको, म्हणजे त्यांनी आताचे जे पालकमंत्री आहेत रवी चव्हाण यांच्यावर त्या ठिकाणी अविश्वास दाखवलेला आहे. विशाल परब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची जी जे संभाषण झालं त्या संभाषणामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीसनी त्या, त्या क्लिपमध्ये सांगितलेलं आहे की निवडणूक संपू दे, मग राणेंचं काय करायचं ते मी बघतो. ही भूमिका पक्षातल्या या वरिष्ठ नेत्यांची आहे. त्यामुळे मूळ भाजप आणि हे जे काय राणे समर्थक राणे भाजप यांच्यामध्ये फार मोठी दरी आहे, फार मोठं अंतर आहे. आणि प्रत्येक जे जी गोष्ट त्यांनी बोललेली आहे, ज्या पद्धतीनं ते सातत्यानं आपली भूमिका सरडा जसा रंग बदलतो तशा पद्धतीनं ते बदलत असतात आणि तशा पद्धतीनं त्यांची भाषणं असतात. आणि त्यामुळे जनतेला त्यांची जी नौटंकी आहे, जे स्टंट आहे, स्टंटबाज आमदार म्हणून नितेश राणेकडे पाहिलं जातं आणि म्हणून त्यांना त्यांची जागा जनता तर दाखवेलच, माझे शिवसैनिक महाविकास आघाडीचे कार्यकर्ते दाखवतील, पण मूळ भाजपचा कार्यकर्ता सुद्धा यांना कंटाळलेला आहे. यांची जी प्रवृत्ती आहे म्हणजे सगळा ताबा घेण्याची, म्हणजे आपली मुलं आपण त्याच्या पलीकडे यांना काही दिसत नाही आणि म्हणून जनतेला याच याच बाबतीचा संपूर्ण विरोध आहे. आणि गेली पस्तीस वर्ष या जनतेला यांना सत्ता दिली, सगळी पदं दिली, मग ही सगळी पदं मिळून सुद्धा जनतेचा विकास झाला नाही. जो विकास झाला तो या घराणेशाहीचा झाला, यांच्या संपत्तीमध्ये वाढ झाली, यांच्या प्रॉपर्टीमध्ये वाढ झाली. सर्वसामान्य माणूस मात्र आजही त्या ठिकाणी अनेक अडचणीमध्ये आहे, अनेक प्रश्नांपासून त्या ठिकाणी वंचित आहे.
बंद
मी तुम्हाला एक तेच सांगतोय की फडणवीस जे येणार होते असे ते सांगत होते, ते त्या ठिकाणी शरीराने जर आले असते तर ते शरीराने येणार होते, मनाने ते काही येणार नव्हते. कारण ज्या पद्धतीनं फड फडणवीसांवर यांनी टीका केलेली आहे, ज्या पद्धतीनं त्यांना शिव्याची लाखोली वाहिलेली आहे, त्याच्या सगळ्या ऑडिओ क्लिप्स ह्या सगळ्याकडे सगळीकडे आहेत. कशा पद्धतीनं हे जनतेमध्ये वावरतात. छत्रपतींचा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, आमचे नेते आदित्य ठाकरे साहेब ते त्याची पाहणी करायला आले, तिथं काय त्या ठिकाणी त्यांनी तमाशा केला, प्रत्येकाला त्या ठिकाणी घुसून रात्रभर घेईन आणि घुसून मारेन. अरे संताप लोकांचा आहे. छत्रपतींचा पुतळा तुमच्या कारकिर्दीमध्ये पडला, तुम्ही भ्रष्टाचार केलात म्हणून पडला आणि त्याचा तीव्र निषेध हा शिवप्रेमींमधनं त्या ठिकाणी झाला आणि तुम्ही तिथं त्या ठिकाणी तुमची तुमची दादागिरी, तुमची तमाशा करताय. तुम्ही त्या ठिकाणी अशा पद्धतीनं ते खासदार नितेश राणे, माजी निलेश राणे यांची काय भूमिका, कशा पद्धतीने ते त्या ठिकाणी वावरत होते त्या राजकोटच्या किल्ल्यावर. आणि हे जे काय नितेश राणे आहेत हे आपल्या भाषणातनं आपण हिंदू नेता, त्याच्यानंतर पोलिसांच्या बाबतीत काय बोलले, भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत काय बोलले. भारतीय जनता पार्टी हा गुंडांचा पक्ष आहे हे महाराष्ट्राच्या विधानसभेत कोणी सांगितलं? हे नारायण राणेंनी सांगितलं. म्हणजे तुम्ही जे बोलताय, तुम्ही ज्या पद्धतीनं जनतेमध्ये वावरताय, यासाठी लोक आता कंटाळलेले आहेत. जनतेमध्ये आता एक संताप निर्माण झालेला आहे, एक उद्रेक आहे. कालपर्यंत पस्तीस वर्ष तुम्हाला सत्ता दिली, सगळी पदं दिली, तुम्ही जनतेसाठी कुठलाही विकास करू शकले नाही. जो काय विकास झाला तुमचा झाला. आणि परत मी सांगतो, मुठभर जे लोक आहेत गावागावामध्ये, यांचे जे दलाल आहेत हे राणेंचे, ह्या दलाल दलाल त्या ठिकाणी निवडणूक हातात घेतात. पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही. ही निवडणूक जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि जनताही आता त्या ठिकाणी याचा निर्णय करणार आहे. आणि जनतेच्या मनामध्ये संदेश पारकर आमदार व्हावा ही आम जनतेची इच्छा आहे. आणि म्हणून म्हणून मला या सगळ्या मतदारसंघामध्ये भरभरून प्रतिसाद मिळतोय, आशीर्वाद मिळतोय आणि एक विश्वास त्यांच्या या सगळ्या उपस्थितीवरनं आणि ते जे काय माझ्याशी चर्चा संवाद करतायत त्याच्यातनं मला मला विश्वास आहे की मोठ्या मताधिक्यानं त्या मतदारसंघाचा मतदारसंघामध्ये संदेश पारकर हे आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत जनतेच्या आशीर्वादावर, जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या विश्वासावर आणि जनतेच्या पाठबळावर त्या ठिकाणी जाणार.